हाय सगळ्यांना, शुभ सकाळ. माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. चला तर मग या सकाळचं चाय घ्यायला. आज मी एकटीच थांबली चाय घ्यायला, कारण प्रज्वल गेला कटिंग करायला आणि रुपा धुरायली कपडे. अरे पहिले ब्रश कर,
चहा घे, बरस करून चालला जाय.
केलं ना.
मग चहा
पाहुण्याचं भांग गिंग करून
चहा घे मग.
चहा घे ना, मग चहा चहा.
अं, द्या द्या लवकर.
द्या लवकर, उद्या घरी झाला का?
त्याच्या मायन सांगलं शिन ना, तिकून भादरून गिदरून ये बाबू इकडे.
हे बघ, यायच्या पाठीवर अजून एक भाऊ झाला असता हो, एकच भाऊ आहे म्हणून तिसरा पोरगा.
शंभर दीडशे. हम्म.
चांगलाच एक भाऊ आहे.
तीन भोवरे आहेत त्याच्यासारखे.
हम्म.
प्रज्वल, तुझ्या मित्र आलता येदू.
ते कटिंगला बोलवायला आलत.
मला म्हणतात काय नाही, मी म्हटलं मित्र.
एवढ्या सकाळी कटिंग लय उशीर होते ना, चहा पिऊन जाणं.
नाही काय नाही नाही
मग तिकडून आल्यावर उसळ करतो ना प्रज्वल.
नाही नाही.
काय कसा काय गोदडा काढला धुयाले
अहो मी उन्हाचं धुवं ते अंगात पतले चादर.
पतले चद्र. हो मग पावसाळा लागला की आणखी.
ते वास येत आणि त्या दिवशी यायने घेतला मला जरा धु- पाण्याचा वास येत जा घेतले.
आणि मी पितो आता चहा. चहा गरम होऊ राहिला, चहा पिऊन घेतो आणि मग जायचं आहे मला वर. चला मामा, एक नाही तर एक कामं लावतातच हे लोक. रुपाची चालू आहे नाश्त्याची तयारी. आज भाजी टाकली रुपानं, कपडे धुवून झाले तिचे आणि आता मी चालली वर.
भयान काम आहे तुमचं.
आहेस मग हे कर बाई ते कर बाई चालूच राहते तुमचं. हे पा रुपानं गोदड्या धुतल्या, चादर बारके बारके अंगावर घ्यायचे ते. ऊन तर पुरायला तर धुवून घेतलं, आता हे टाकतो मी वर उन्हात, कारण ती बरोबर ऊन नाही लागत म्हणून. चला तर मग दाखवतो तुम्हाला आज वरचं वातावरण मी कसं आहे तर. हे पहा आमच्या गावाशेजारले वावर हिरवेगार झाले पाणी पाण्यानं. हे पहा पाणी पडल्यावर कसं दिसते आमचं गाव. वाव. टाकल्या गोदड्या वाहू, दोनच होत्या. मस्त ऊन तर पुरायला. आय तुराट्या घ्यायला लागतात का खाली? मोठ घेऊ का एक पेंट घेऊ? काळ्या काळ्या झाल्या सगळं, हे सडू राहिल्या वाटते.
तिकडे ठेवता येते ना कुटाराच्या घरात. ठीक आहे मग टाकतो एक खाली लाईनवाला की असं मग माझी भूक झाली सारखं वाटते. कामं सांगतात हे लोक मला, पण खायला देतात चांगलं चांगलं. आज आहे शेवया आणि गावरान तूप शेवयावर लय मस्त लागते.
अरे तुम्ही काऊन नाही खात तूप?
रुपाचा चालू आहे नाश्ता गंजातच, भांडे कमी झाले पाहिजे म्हणून, कारण भांडे तिलेच घासा लागत म्हणून ते प्लेट येत नाही, गंजातच
नाही काऊन नाही खात तुम्ही? पहिलं
आवडत नाही मला पहिल्यापासून नाही आवडत.
खाते शेवया. आणि आमचा प्रज्वल अजून नाही आला कटिंग करून.
त्या दिवशी ते ना पोळी खाल्ली तुपाची, वरणात नाही खाल्लं.
त्याला म्हणलं चहा घेऊन जाय तर
हो.
कोण खाते तो वरणातलं?
नाही गेला. आता बसला दहा वाजले तरी अजून नाही आला. आठ वाजतापासून गेला तरी काय नंबर लागला की नाही काय माहीत त्याचा बी. कटिंग करायला आला की दाखवतोच तुम्हाला मी कशी केली कटिंग.
काही राहते रस्ता.
आणि तोंड कसं सोकलं शिन त्याचं, काही खाल्ला नाही पिल्ला नाही, तसाच गेला कटिंग करायला. चला मग मी घेतो न्यायरी करून शेवयाची. पाहू दे कशी केली ते, समोरून तर काहीच नाही केला.
हम्म.
पाहू दे, बारीक करायची होती ना आणखी.
मम्मीला
अ मग हे काय लावलं अटी? हे अटी खो खोरा कोण पडला अशी पाना
दाखवा.
पडलेला मी.
अटी का?
हो.
हे पुढून तसंच आहे. हे बा प्रज्वल आला कटिंग करून. कटिंग पण केली त्यानं, सगळं मागूनच केलं.
देऊ का खायले?
नाही आवडत.
समोरून केस जसेच तसेच आहे. किती घेतले पैसे
ते
चाळीस दोन रुपये राहिले त्यांच्याजवळ.
कोणाजवळ?
त्यांच्याच दोन रुपये
हो का. प्रज्वलसाठी बनवली साबुदाण्याची खिचडी. ते काही प्रज्वलला आवडली नाही, कारण रात्री साबुदाणा भिजून नव्हता घातला, सकाळी घातला. आणि तो कटिंग करायला कसं वाटलं भिजते, पण तो भिजला बी, पण साबुदाण्याची खिचडी चिकट झाली. प्रज्वलला काही आवडून नाही राहिली. दे पाहू खाऊन. आणि लय चिकट झाली,
आलू त्याचे चिकट झाला.
मस्त लागते पण प्रज्वल.
खानावरची कशी
प्रज्वल काही साबुदाण्याची खिचडी खात नाही.
काय ना पोळ्या तरी टाकेल पुरले असते.
प्रज्वलचा चालू आहे आता चहा.
पोळी टाक का? तुपाची पोळी खाता?
दोन टाका दोन.
हो.
पीठ चुरेल आहे का? टाक मग पोळी. नाही आता प्रज्वलला पाहिजे तूप आणि पोळी. खाल्ल्या तर मला काही साबुदाण्याची खिचडी धकून नाही राहिली. चला मग मी लागतो आता मा कामाले. आता कोणचं काम करावं लागते दाखवतो मी तुम्हाला.
हे पा काम. आज तर लयच भांडे पडले हो.
आज घासलेच नाही.
सकाळपासून घासलेच नाही का आज? चला मग मी घेतो आता भांडे घासून एवढे आणि कपडे धुवून. या भांड्याचा शोध कोणाला आला काय माहीत. सारे भांडेच भांडे पडतात ज्यावेळेस जेवण करा, नाश्ता करा, काही करा, भांडे आहेतच. मी घेतो एवढे भांडे घासून आता. आणि रुपा लागली स्वयंपाकाले, कारण प्रज्वलले तूप पोळी पाहिजे. आणि सकाळपासून उपाशीच आहे, नाही चहा घेतला ना काही, कटिंग करायला गेला होता तर रुपा करणार आहे आता स्वयंपाक आणि मी घेतो भांडे घासून. चला मग लागा तयारीला, घासा एवढे भांडे एवढ्या उन्हात.
काय
झाले भांडे घासून, कपडे धुवून घेतले जागीच.
वावरातलं
आता घेतो पाणी भरून. पाणी भरून घेतल्यावर होते मग सगळा धंदा बाहेरचा आणि रुपाचा होत आला स्वयंपाक झाला वाटते. सकाळचे कपडे, दुपारचे कपडे, काय सारे कपडे भांडायचेच दिवस चालले. एवढे बिझी झाले आमच्या घरातले लोक की पाईप फुटला तरी तो पाईप जोडून नाही राहिले, त्याला कपडा बांधून ठेवला. दोन तीन टप भरेलो की एवढं पाणी वाया जाते. एक बकेट, एक बकेटपेक्षाही जास्त.
तुला पोरगं झालं तर रुमाल गले काल तसं झालं.
आता घेतो कपडे वाहू घालून. झाले मग सगळे काम. आज बकऱ्या लवकर आल्या घरी बसल्या आणि ऊन सावलीचा खेळ चालू आहे आज. आणि झक्क ऊन तपते आणि बद्दल येते. कपडे वाळतात की नाही, रुपानं तर आज वाकया धुतल्या तेही वाळतात की नाही काय माहीत. दाखवतोच मी तुम्हाला संध्याकाळी, व्हिडिओ पाहत राहा. या जेवायला आज जेवायला बनवलं उडदाचं वरण, कच्ची कैरी, कांदा, निंबू, लाल मिरच्याची चटणी. आज जेवायला माझ्या संग आई, रुपा. आणि आता तुम्ही म्हणसान की प्रज्वल कुठे गेला, तर प्रज्वल आज खेळू राहिला. प्रज्वल उद्या जायचं आहे. आज प्रज्वल लय खेळून घेते. सकाळपासून गेला मयात खेळायले तर अजून नाही आला. बलवायला गेलो होतो पण तो खेळू राहिला इटी दांडू. मी घेतो आता जेवण करून. चला मग घेतो जेवण करून. आता लय भूक लागली. प्रज्वलच्या नांदात इथल्या वेळ थांबली मी बी आणि आम्ही सगळे. हाय सगळ्यांना शुभ संध्याकाळ.
पाणी दे जाते पण बकरीतलं.
काय त्या बकेटीत
ते गाईचं पाणी.
आज रुपाचे चालू आहेत भांडे संध्याकाळचे. आणि झाडझूड झाली एकदम चकाचक दाराची. बकऱ्या खाऊ राहिल्या चारा. आणि आता फक्त राहिल्या वरच्या गोदड्या आणायच्या. तेवढ्या बाकऱ्या आणून घेतो आता आणि चहा पितो. आज चहा प्यायच्या पहिलेच
पहिले चहा घ्या.
सगळे काम के आज चहा घ्यायच्या पहिले सगळे काम केले. लाईट गेली, पाणी मारायचं राहिलं होतं दारात, लाईट गेली पण. चला मग आणतो आता गोदड्या. मस्त वायला गोदड्या, ऊन सावली होती तरी गोदड्या झाल्या धुवून. आता घ्यायचा आहे चाय. चाय झाल्यावर पाहू सगळं काय करायचं ते. चहा गरम करू राहिली मस्त. काळा चहा आहे ना, मी काळा चहा पितो.
काय?
लागली रुपा स्वयंपाकाले, तिकडून भाजी टाकली. भाजी कायची केली?
बेसन.
हो माय, बेसन आहे का आज?
हम्म.
तर काही लागलं उडदाची डाळ बेसन.
मग आता वांगे कोणी खात नाही तर काय करतो का?
आणि रुपाचा स्वयंपाक व्हायलो, मी घेतो संध्याकाळच्या आंघोळीचे कपडे धुवून. प्रज्वल आणि मी आणि बंधू. काय झालं?
हे पिळ्यावर बाई मग कपडे टाकतो बाई, त्याचे खिडेच निघलेत मग काय तर.
खिडे नाही निघेल त्याचे, ते हे निघतात खिपल्या लाकडाच्या, म्हणून तसं होते ते.
हम्म ते असे दोन्ही इकडून आहेत.